मध्ये जे चांगले गुण असतात ते एकमेकांना आपण शेअर केले पाहिजे. एखाद्याला प्रार्थना करण्याचं दान असेल, एखाद्याला साक्ष सांगण्याचं दान असेल, जर कोणाला वाटत असेल की आपण सुवार्ता सांगितली पाहिजे, आपल्याकडं भरपूर वेळ असतो की ना आपण आपल्या कामामध्येच वेळ घालवतो, तर तसं न करता आपण आपले म्हणजे जे काही देवाचे संबंध असतात ते एकमेकांबरोबर शेअर केले पाहिजे. त्यामध्ये तिसरं वचन आहे, मेघ जलपूर्ण झाले म्हणजे ते पृथ्वीवर रचिवतात. झाड दक्षिणेकडे पडो की उत्तरेकडे पडो, ते पडेल त्याच ठिकाणी राहणार. होय प्रियांनो, या वचनामध्ये आपण पाहणार आहोत की मेघ जलपूर्ण झालेले, जो वारा पाहत राहतो तो पेरणी करणार नाही, जो मेघाचा रंग पाहत बसतो तो कापणी करणार नाही. उदाहरणार्थ शेतकरी ज्यावेळी शेतात पेरणी करतो तो काय करतो, वाट पाहत बसत नाही की आता खूप वारा आहे किंवा पाऊस येईल त्यावेळेस आपण पेरणी करू. तो काय करतो, पेरणी करायला सुरुवात करतो. तसंच प्रभूमध्ये आपण सुरुवातीपासून पेरणी करायला सुरुवात केली पाहिजे. फक्त तुमच्यासाठी नाही तर हे वचन माझ्यासाठी पण लागू होत आहे. सकाळी लवकर उठून आपलं जीवन त्या परमेश्वराला समर्पित केलं पाहिजे, परमेश्वराचं हाती सोपवलं पाहिजे की प्रभू हा दिवस तू आमच्या आयुष्यात जोडला, तुला धन्यवाद देतो आणि सुरुवात ते शेवट तू आमच्यामध्ये ये. त्यानंतर आपण पाहणार आहोत पाचवा, वाऱ्याची गती कशी असते, गर्भवती स्त्रीच्या गर्भाशयात हाडे कशी बनतात हे तुला कळत नाही, तसेच सर्व काही घडवणाऱ्या देवाची कृती तुला कळत नाही. या वचनाचा अर्थ असा आहे प्रियांनो की आपल्याला घडवणारा परमेश्वर आहे. इथं कुणी आहे का की मला तयार करणारा दुसरा व्यक्ती आहे? कुणी असं आहे? नाही. आपल्याला घडवणारा कोण आहे? तो जिवंत परमेश्वर आहे. त्यानंतर आपण पाहणार आहोत, सकाळी आपले बी पेर, संध्याकाळी आपला हात आवरू नको, कारण त्यातून कोणते फळ असेल हे किंवा ते अथवा दोन्ही मिळून चांगले होतील हे तुला ठाऊक नसते. या वचनाचा अर्थ प्रियांनो असा आहे की आपण ज्यावेळेस चर्चला लवकर येऊन जे काही काम असतं प्रियांनो ते पहिलं तात्परतेने केलं पाहिजे. त्यामध्ये किंतु परंतु आपल्या मनामध्ये नसलं पाहिजे की आपण हे काम केलं कुणीतरी आपली तारीफ करेल असं नाही. आपण जे काम करू त्याचे आशीर्वाद तो परमेश्वर आपल्याला देणार आहे.
त्यानंतर आपण पाहणार आहोत सातवं वचन. प्रकाश खरोखर मनोहर असतो, सूर्यदर्शन नेत्रास रम्य असते. मनुष्य किती वर्ष जगला तरी ती त्याने आनंदाने घालवावी. अंधकाराचे दिवस बहुत असणार हे तो मनात वागतो. जे प्राप्त होणार ते सर्व व्यर्थच आहे. जर आपलं आयुष्य ते परमेश्वरावर सोपवलं तर खरोखर आपल्याला जे काही त्याच्यापासून होणारे यश आहे ते चांगलंच आहे. ते कामातलं असू किंवा तुमच्या घरातलं दैनंदिन जीवनामधलं असू किंवा कुठलंही काम तुम्ही त्याच्यावर सोपवलं तर तो तुम्हाला आशीर्वादित नक्कीच करेल प्रियांनो. आपण त्यानंतर पाहणार आहोत तरुण पिढीस बोध.